कोकणात गणेशोत्सव पर्व उत्साहात पार पडला आहे त्यानंतर मुंबईकर कोकणवासीयांचा परतीचा प्रवासही सुरू झाला काल रविवार असल्यामुळे दुपारी आणि रात्री मांसाहारावरती यथेच्छ ताव मारून मुंबईकर कोकणवासी कोकणकन्या एक्सप्रेस मत्स्यगंधा एक्सप्रेसमध्ये मुंबईकडे रवाना झाले सिंधुदुर्ग जिल्ह्याचे मुख्य रेल्वे स्थानक असलेल्या कुडाळ स्थानकात मुंबईकडे जाणाऱ्या कोकणकन्या मत्स्यगंधा एक्सप्रेसला कुटुंब गर्दी सुद्धा पाहायला मिळाली sang heran lu lo lagi ada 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 kamu enggak mau saya saran aku mau